बघा, आपल्याला 60चे विभाजक लिहायचे. आपण एक सोपी पद्धत बघूया. सगळ्यात आधी आपण काय करतो, 1 आणि तीच संख्या हे दोन विभाजक लिहायचे. हा, पहिल्यांदा काय करायचं, 1 आणि तीच संख्या हे कुठल्याही संख्येचे दोन विभाजक असतातच, त्यामुळे हे दोन पहिल्यांदा लिहून घेऊ. आता भागाकार पद्धत आपण वापरूया. 60ला 2 न भागू. हा, एक तर आपला विभाजक झालेला आहे, त्याच्यानंतर 2 न भागायचं. आता बेत्रिक 6, 6ला भागला, 6तून 6 गेले 0. आता या शून्याचा आपल्याला भागाकार करायचा आहे, या शून्याला भागायचा आहे. बे 0 0 0. आता हा बाकी 0 आली म्हणून 2 हा विभाजक झाला. त्याच्यानंतर आलेला जो भागाकार आहे तो सुद्धा विभाजक लिहायचा, 30. आता 3 न भागून बघूया. 3 दुनी 6, 6तून 6 गेले 0, वरचा 0 खाली घेतला, या शून्याचा भागाकार करूया. 3 0 0, शून्यातून 0 गेले 0, बाकी 0 राहिले, त्यामुळे 3 हा विभाजक झाला. आणि आलेला जो भागाकार आहे तो सुद्धा त्याचा विभाजक आहे, 20. आता आपण 4 न भागूया 60ला. बघा, 4 एके 4, 6तून 4 गेले 2 शिल्लक राहिले, बरोबर. वरचा 0 खाली आला, आता झाले 20. 4चा पाढा 20 सेकंद म्हणू शकतो आपण. 4 पंचे 20, 20तून 20 गेले 0. आता 4 हा विभाजक झाला आणि आलेला जो भागाकार आहे 15 तो सुद्धा त्याचा विभाजक झाला. हा, आता आपण 4 नंतर 5 न भागाकार करून बघू. 60ला 5 न भागू. 5 एके 5, 6तून 5 गेले 1 शिल्लक राहिला, वरचे 0 खाली आले, 10 झाले. 5 दोन्ही 10, हा बाकी 0 झाले, त्यामुळे 5 हा विभाजक झाला, बरोबर. त्यानंतर आलेला जो भागाकार आहे तो सुद्धा त्याचा विभाजक झाला. ठीक आहे. आता आपण 6 न भागून बघूया. 60ला 6 न भागू. 6च्या पाड्यात 60 आहे, 6 10 60, त्यामुळे 60तून 60 गेले 0 राहिले, बाकी 0 राहिले, त्यामुळे 6 हा त्या संख्येचा विभाजक झाला आणि आलेला जो भागाकार आहे तो सुद्धा त्याचा भागाकार झाला. आता 7 न भागू, 7चा पाडा आपल्याला येतो, 7च्या पाड्यामध्ये 60 नाही. त्यानंतर 8 न भागून बघा, 8चा पाडा 60पर्यंत म्हणू शकतो पण येतोय का बघा. 8 1 8, 8 2 16, 8 4 24, 8 4 32, 8 5 40, 8 संग 48, 8 7 56, 8 8 64. 8च्या पाड्यामध्ये नाही. 9च्या पाड्यामध्ये सुद्धा 60 नाही. 10च्या पाड्यामध्ये 60 आहे, 10 7 60, बरोबर. पण आपण 10 हे आपल्याला विभाजक सापडलेले आहेत, त्यामुळे 10च्या पुढचे विभाजक शोधत बसण्याची गरज नाही. आता जे तुम्ही विभाजक लिहिलेले आहात ते सगळे आपण क्रमाने लिहू. 1, नंतर 2, नंतर 3, नंतर 4, नंतर 5, नंतर 6, नंतर आपण 10, त्याच्यानंतर 15, सॉरी 12 आहे, नंतर 15, नंतर 20, 30 आणि 60 एवढे हे त्याचे विभाजक होते. आता हे विभाजक आपले बरोबर आहेत का? तर सुरुवातीपासूनचा पहिला आणि शेवटून पहिला यांचा गुणाकार काय? 60 आणि 1, 60 एके 60. सुरुवातीपासूनचा दुसरा, मागून दुसरा इकडे 30 दुने 60, त्यानंतर समोरून तिसरा, पाठीमागून तिसरा एक, 20 त्रिक 60, त्यानंतर इकडून चौथा, 1 2 3 4, इकडून चौथा, 15 चौक 60, नंतर इकडचा एक इकडचा एक, 12 पंचे 60, 10 60, म्हणजे आपले सर्व विभाजक बरोबर आहेत.